तुम्हाला सुद्धा सतत ऍसिडिटीचा त्रास होत असतो का? अनेक रासायनिक औषधं घेतलेली असतात, तात्पुरता फरक पडतो पण परत ऍसिडिटी होत असते. ऍसिडिटी म्हणजे ऍसिड. आपल्या शरीरात ऍसिड वाढलं की आपल्याला त्रास होणार आहे. आता हे ऍसिड जर आपण आपल्या योग्य मात्रेत ठेवलं शरीरामध्ये तर मात्र आपल्याला काही त्रास होणार नाही. सतत चिंता करणं, क्रोध म्हणजे सतत राग येत असेल, बाहेरचं खाणं सतत खाल्लं जात आहे, मोबाईलचा वापर खूप जास्त प्रमाणात होत आहे किंवा रात्रीचं जागरण होत आहे, या सगळ्या कारणांमुळे आपल्या शरीरातलं ऍसिड हे वाढत असतं. अशा वेळेस जर तुम्ही अल्कलाईन फूडचा समावेश तुमच्या आहारात केला तर ऍसिड आणि अल्कलाईन ह्याचा जो बॅलन्स आहे तो तुम्हाला साधता येणार आहे. तर ह्यासाठी तुम्ही रोज रात्री झोपताना सब्जा जो आहे तो पाण्यात भिजत घालायचा आहे आणि सकाळी उठल्यावर तो तुम्ही दुधात घालून घेऊ शकता. त्याचबरोबर गुलकंद जो आहे त्याचं सेवन तुम्ही करू शकता. कोकम सरबत आहे, नारळ पाणी आहे, ह्याचं सुद्धा सेवन तुम्ही करू शकता. पण जर ऍसिडिटी खूप वरचेवर होत आहे तर तिला वेळेवर ट्रीट करणं गरजेचं आहे, नाहीतर हळूहळू आतड्यांमध्ये व्रण होणं, जखमा होणं हे सुद्धा शक्य असतं किंवा गर्ड फॉर्मेशन, ऍसिड रिफ्लक्स होणं ह्या सगळ्या पुढच्या स्टेजेस आहेत. म्हणून त्यासाठी वेळेवर खबरदारी घ्या आणि योग्य ती ट्रीटमेंट वेळेवर करा.